महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मातोश्री वृद्धाश्रम येथे भोजनदान आणि अनाथ आश्रमामध्ये ब्लँकेट वाटप. खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारांच्या सामाजिक न्याय विभागाचा उपक्रम दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग मार्फत माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मातोश्री वृद्धाश्रम येथे भोजनदान, भगवान बाबा बालिकाश्रम येथे ब्लँकेट वाटप पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सामाजिक न्याय विभागाचे प्रभारी समाजभूषण माननीय भीमराव हत्ती अंबिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय पांडुरंग तांगडे पाटील, तर प्रमुख अतिथी म्हणून माननीय शेख सलीम, प्रदेश सरचिटणीस माननीय विश्वजित चव्हाण, कार्याध्यक्ष माननीय छायाताई जंगले, महिला जिल्हा अध्यक्ष भीमशक्तीचे मराठवाडा युवा अध्यक्ष प्रेमभाऊ चव्हाण, जिल्हा अध्यक्ष गौतम जमदाडे, राजेश पवार, आशिष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी समाजभूषण भीमराव हत्ती अंबिरे यांनी आपल्या मनोगतामध्ये माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे तळागाळातील नागरिकांना सोबत घेऊन चालणारे, समाजाच्या सर्व स्तरांसाठी काम करणारा कर्मयोगी आहेत. शेतकरी, वृद्ध, विद्यार्थी, कामगार अशा सर्वांसाठी त्यांनी काम केलं. खासदार शरदचंद्रजी पवार यांना शतायुषी आयुष्य लाभो अशी कामना व्यक्त करून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मातोश्री वृद्धाश्रम सन एकशे चौदा सात वाजता किमी स्टोन, पैठण रोड, नक्षत्रवाडी, छत्रपती संभाजीनगर येथील सर्व वृद्धांना रुचकर सुरुची भोजन देण्यात आलं. तर भगवान बाबा बालिकाश्रम, रेणुका माता कमान, पृथ्वीनगर, चाटे स्कूल जवळ, सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर येथील सर्व बालिकांना मान्यवरांच्या हस्ते थंडीपासून संरक्षण व्हावं आणि मायेची ऊब मिळावी या हेतूनं ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विष्णू जगताप, उद्धव बनसोडे, भास्कर आढाव, अरविंद मगरे, कमलेश कामिटे, किरण साळवे, सतीश सुरडकर, अमित साळवे, विनोद कांबळे, महेंद्र काटेकर, दिग्विजय शिंदे, आकाश मोरे, राजेश चांदणे, बाबासाहेब भराडे आदींनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.